गेल्या काही वर्षात तंत्रज्ञानामुळे जग हातातील मोबाईलमध्ये आलं आहे. मात्र त्यासोबत नात्यातील दुरावा वाढत चालला आहे. नातेसंबंधांपेक्षा संपत्ती आणि त्याचं प्रदर्शन याला जास्त महत्त्व आल्याचे पाहायला मिळत आहे. यातून एकमेकांच्या जीवावर उठल्याच्या घटना देखील घडत आहे. अशाच एका गुन्ह्याने लातूर जिल्हा हादरला आहे. संपत्तीच्या वादातून नातवाने पंच्याण्णव वर्षीय आजोबांचा खून केला. लातूर जिल्ह्यातल्या उदगीर तालुक्यातील सुमठाणा येथे घराच्या व शेतीच्या वाटणीवरून नातवाने तुकाराम दशरथ किवंडे या पंच्याण्णव वर्षीय वयोवृद्धाच्या डोक्यात जाड लाकडाने मारून त्यांचा खून केल्याची घटना समोर आली. शेतात असलेल्या घरात ही घटना घडली असून खून करून नातू बुद्धानंद राजेंद्र किवंडे हा पळून जात असताना उदगीरच्या बस स्थानकातून वाढवणा पोलिसांनी त्याच्या मुसक्या आवळून त्याला ताब्यात घेतलं. याबाबत गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असून पुढील तपास वाढवणा पोलीस करत आहे. उदगीर तालुक्यातील सुमठाणा येथे मयत तुकाराम किवंडे यांची वडिलोपार्जित शेती आहे. या शेतीच्या वाटणीवरून माझ्या नावे शेती करण्याचा अट्टहास मयताचा नातू आरोपी बुद्धानंद किवंडे याने केली होती. त्यामुळे आजोबा आणि नातवात वाद झाले आणि त्याचाच राग मनात धरून आरोपीने पंच्याण्णव वर्षीय आजोबांच्या डोक्यात जाड लाकूड घातले. तसेच छातीवर आणि पोटावर देखील लाकडाने मार केला. त्यातच आजोबांचा जीव गेला. आरोपी विरुद्ध कलम तीनशे दोन प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.